सावधान! भारतात कोरोनाची पुन्हा एंट्री, महाराष्ट्रातही आढळले एवढे रुग्ण, तर पुन्हा लॉकडाऊन लागणार का? तर हाँगकाँग, सिंगापूर, थायलंड या आशियाई देशामध्ये कोरोनाचा विळखा घट्ट होत असून याच पार्श्वभूमीवर भारतही सतर्क झाला आहे. कारण देशात कोरोना रुग्णांची संख्या वाढत आहे. भारतात कोरोनाचे 93 रुग्ण आढळून आले आहेत. त्यात 53 रुग्ण महाराष्ट्रातील आहेत. विशेष राज्यातील राजधानी मुंबईत कोरोनाचे डोकं वर काढण्यास सुरुवात केली आहे. मुंबईतही रुग्णांच्या वाढत्या संख्येनं आरोग्य यंत्रणेची चिंता वाढली आहे. मुंबई पाठोपाठ आता पुण्यातही कोरोनाने शिरकाव केल्याची माहिती आहे. पुण्यातील एका रुग्णालयात वृद्ध व्यक्तीला कोरोनाची लागण झाली आहे. देशातील एकूण रुग्णांची संख्या 93 आहे. यापैकी 85% रुग्ण म्हणजेच 46 रुग्ण तमिळनाडू, केरळ आणि पुदुचेरीमधील आहेत. बॉलिवूड आणि क्रिकेट विश्वातही कोरोनाचा शिरकाव झाला आहे. अभिनेत्री शिल्पा शिरोडकरला कोरोना झाला आहे. तर दुसरीकडे IPLमधील काव्या मारनच्या सनरायझर्स हैदराबाद टीमचा खेळाडू ट्रॅव्हिस हेडची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. आता कोरोनाच्या चाचण्यांची संख्या कमी झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर ही संख्या चिंतेची बाब आहे. अनेक रुग्णांमध्ये ताप, कोरोनाची लक्षणे आढळून आले आहेत. मुंबईतही गेल्या 2 महिन्यात कोरोनाचे 15 रुग्ण आढळून आले आहेत. मागील आठवड्यात 8 रुग्णांना कोरोनाची लागण झालेली आहे. मुंबईच्या KEM रुग्णालयात 2 कोविड रुग्णांचा मृत्यू झाल्याचा संशय आहे. त्यातील एक किडनी तर एकाला रुग्णाला कॅन्सर झाला होता. पण हे मृत्यू कोविड-19मुळे झाले नसल्याचा स्पष्ट दावा रुग्णालय प्रशासनानं केला आहे. दरम्यान कोरोनाचा नवीन व्हेरिएंट असून नागरिकांची घाबरून जाण्याची गरज नाही, असं तज्ज्ञांनी सांगितलं आहे. तर आपणास काय काळजी घ्यायची आहे? नागरिकांनी मास्क वापरायचा आहे. डोळे, नाक आणि तोंडाला स्पर्श करणे टाळायचे आहे. वारंवार हात धुवावे, स्वच्छता बाळगावी. डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित औषध घ्यावं. हलक्या आणि पौष्टिक अन्नपदार्थांचा आहारात समावेश करावा.